आपण पाहतात mahatalks. महायुतीची आज जी शिवतीर्थ येथे सभा पार पडत आहे, आपल्याशी बातचीत करणारी आमदार संजय शिरसाट. सर, काय सांगाल, आज महायुती सभा शिवतीर्थ येथे पार पडत आहे, कसं बघतात, काय सांगाल? नरेंद्र मोदी मंचावर येणार आहे.
ऐतिहासिक सभा आहे. या सभेला भूतो न भविष्यात झालेली सभा पाहणार आहे आणि इतकी चांगली सभा मला वाटतं महाराष्ट्राने प्रथमतःच अनुभवलेली असणार आहे. शिवसेना प्रमुख जर राहत असते तर आज नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीवर थाप दिली असते आणि म्हणले असते, बहादर असा माझा कार्यकर्ता आहे, ज्याला मी पंतप्रधानांचा दावेदार म्हणून नाव घोषित केलं होतं पहिल्यांदा, त्यांनी माझं नाव उज्ज्वल केलं.
हा नक्कीच सर, आज संजय राऊत आहेत ते Raj Thackeray टीका करताना म्हणाले की सुपारी बाज आहेत, त्याकडे तुम्ही कसं बघतात, काय सांगाल?
अरे संजय राऊत का विषय का हो, त्याची लायकी किती, त्याची उंची किती, बोलतो कोणावर. ह्या माणसाने, या पगारदार नोकरांनी अशा गोष्टीवर बोलू नये. राजकारण वेगळं आहे, हा नोकरी करणं वेगळं आहे. एवढी जेवढी रोजीरोटी मिळते तेवढंच बोलावं.
सर, आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे म्हणतात की 4 जून नंतर ते पंतप्रधान वेगळे असतील, बदलतील, याकडे तुम्ही कसं बघतात, काय? आणि आज त्यांची सभासुद्धा महाविकास आघाडीची पार पडत आहेत, त्याकडे तुम्ही कसं बघतात? त्यांच्याकडे मग चेहरा नाही असं पण बोलतात, तर कसं बघतात याकडे, काय सांगाल?
आता उद्धव साहेबांकडे कसं आहे का काम नाही राहिलेलं, म्हणून आजकाल ते काही पुस्तकं वाचतात ज्योतिषाचे, म्हणून कदाचित त्यांना वाटत असेल की 4 जून नंतर काही बदल होईल, परंतु हे सगळे भाकीतं करणारे सगळे डब्यात जाणार आहेत, महायुतीची सत्ता येणार आहे. नेता नसलेला कधीही एकत्रित येऊ शकत नाही, ज्यांच्याकडे चेहरा नाही ते राज्य करू शकत नाहीत.
नक्कीच आपण जर पाहिलात तर उद्धव ठाकरे आहेत ते त्यांच्या भविष्यवाणी, त्यांच्याकडे आता काम राहिलं नाही, आता फक्त भविष्यवाणी करत राहिले आहेत ते, अशा प्रकारची टीका आहे जी संजय राऊत, संजय शिरसाट यांच्याकडून करण्यात आली. अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.